आज सकाळी उठल्यावर दारातल्या आंब्याच्या झाडावर लक्ष दिलं, म्हटलं चला आज लावू याला. राणा वाडग्यात जाऊन मग उकरंड्यात आपलं थोडं कुजलेलं खत गोळा केलं. एक एका साईडला कुजलेलं असल्यामुळं मग ते कुजलेलं उकरून थोडं बारीक करून एका घमेल्यात भरून घेतले. खड्डा खांदून त्यात आंब्याच्या झाडाची पिशवी काढून ते झाड त्यात ठेवलं. पिशवीत असल्यामुळं ते त्याची माती लय गट्टू झाला होता निबार, त्यामुळे त्याला पाणी जास्त जात नव्हतं आतपर्यंत. मग त्या आधी थोडं मोकळा केला, म्हणलं थोडं त्याच्या हवा प्यायला जागा घावल. नंतर त्यात खत टाकून घेतलं ते मगाशी काढलेलं.
हा.
वाळलेत ना काटकटी ते वरची.
कोणती थोडी असं साध आळल्यागत आहेत, काय वाळलेले ते वाळलेले तोडतो.
राहू राहू दे राहू दे, ते काय अडचण करते.
ही अजून हिरवच आहे. नाही, वाळलेलं तोडून टाकतो. काय पाणी नाही घातलं काय नाही.
आंब खायचं ह्याचं.
हा अगं ती फुटून जर आला ना मोठे तर लय झालं त्याला.
हं.
फुटून आलं की आंबच लागते डायरेक्ट.
लय मुळ्या होत्या होय पिशवीत.
आज का आता मुळीनेच भरला, आता किती वर्षाचं आहे काय नाही.
नाही ते अडचण करणार.
नाही लावायचं, ऊन पडू दे त्याला, ती सावलीलाच होत लय दिवस.
ते दोन मोडायचं असली तर मोड अजून वरची पानं.
नाही आता बस की.
आता ऊन दिवसाचं लागतंय म्हणजे चांगलं लगेच हे होणार.
पाला धुवून काढतो.
हा दाबतय, हा दाबतय, हा दाबतय. निघेल वाऱ्याने चल.
फुट फुटाय पाहिजे खरं.
लवकर ही होईल माझी. हम्म?
फुटाय पाहिजे.
फुटत.
फुटल ना?
वर जरी नाही फुटलं ना तर इथून खाली नाही वाटणार.
हां.
ही आख ही अजून.
हां, हिरवं काय पानं शेंड्याला.
हम्म.
तर तरी फूट निघाली म्हणजे मग पटदिशनी बरं होईल.
ती एकदा लागलं ना खाली मुळ्या तेव्हाच फुट काढत.
हम्म.
आणि.
लागल.